नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पातोळ्या. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. एका कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून घ्या. तूप गरम झाल्यावरती खसखस घालायची आहे एक चमचा. खसखस छान अशी भाजून घ्या. खसखस घातल्याने काय होईल, आपलं सारण जे तयार होणार आहे ते अजून छान असं चवदार खमंग तयार होईल. त्यानंतर याच्यामध्ये मी दोन वाट्या किसलेला नारळ घालणार आहे. खोबऱ्याचा जरा ओलसरपणा सुकवून घ्या पहिला, म्हणजे तुमचं जे सारण आहे ते पातळ होणार नाही. इथे बघू शकता खोबरं आपलं चांगलं छान असं ड्राय झालेलं आहे. आता ह्या स्टेजला मी एक वाटी गूळ घालणार आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ वितळून घ्या. या स्टेजला गॅस कुठेही हाय करायचा नाही आहे, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सर्व करायचं आहे. ते बघू शकता गूळ चांगला वितळलेला आहे आणि जे आपण सारण तयार केलं ते सुद्धा ड्राय झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सारण तयार करा. आपण मोदकाला जसं सारण तयार करतो त्याच पद्धतीने हे सुद्धा सारण आपल्याला तयार करायचं आहे. आता याच्यातमध्ये मी वेलची आणि जायफळची पावडर घालणार आहे. त्यानंतर हे सारण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण उकड तयार करून घेऊया. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी एक वाटी पाणी घालणार आहे. पाणी चांगलं गरम करून घ्या. पाणी आपल्याला चांगलं असं उकळवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. आपण तांदळाचं पीठ उकळवून घेणार आहोत, जसं आपण मोदकासाठी करतो त्याच पद्धतीने हे सर्व करायचं आहे. तूप घाला व झाकण लावून आपण हे पाण्याला उकळी करून घेणार आहोत. श्रावण महिना सुरू झाल्यावरती जो पहिला सण येतो तो नागपंचमीच असतो. नागपंचमीच्या दिवशी पातोळे करण्याची पद्धत आहे. त्या दिवशी बरेच जण आपल्या घरी पातोळे करतात. जास्तच करून हे कोकणामध्ये केलं जातं. आता इथे मी उकड काढून घेतलेली आहे. आता ती गरम असतानाच थोडं थोडं पाणी घेऊन मळून घ्या, पण हाताने मळ मळू नका. सुरुवातीला थोडं चमच्याने त्याला प्रेस करून घ्या, नाहीतर तुमच्याकडे अशी वाटी असेल गोल तर त्या वाटीने सुद्धा तुम्ही त्याला एकसारखं हे पीठ करून घ्या. इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. अगदी मोदकाला आपण जसं पीठ तयार करतो त्याच पद्धतीने करायचे. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ चांगलं असं मऊ मळून घ्या. इथे बघा मी पीठ छान असं मऊ असं मळून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पीठ मळून घ्या. इथे मी हळदीची पानं घेतलेली आहे स्वच्छ धुवून, तुम्ही बघू शकता. आता जर तुम्हाला हळदीची पानं नाही मिळाली तर तुम्ही हे स्किप करून तुम्ही याच्यामध्ये केळीचं पानसुद्धा वापरू शकता. आता इथे हे पान मोठं आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये दोन पातोळ्या बस करणार आहे.
हे बघा तुम्ही दाखवले तुम्हाला मी पातोळ्या करताना एक लिंबा एवढा गोळा घ्या. आता पानाला चांगलं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पातळ अशी लाटून एक पातळ जशी आपण भाकरी थापतो ना त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. जेवढं पातळ तुम्ही करू शकाल तेवढं पातळ करा. त्यामुळे काय होईल, असं अगदी एकदम मऊ लुसलुशीत आपल्या ह्या पातोळ्या तयार होतील. आता त्याच्या एका बाजूला आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे आणि असं दुमडून घ्यायचं आहे. पानासकटच असं दुमडून घ्या. हळदीच्या पानांचा खूप छान सुगंध येतो. जर तुम्हाला हळदीची पानं नाही मिळाली तर तुम्ही हे उकड कुठल्या सुगंधी तांदळाची सुद्धा काढली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे नॉर्मल भाकरीच्या पीठच घेतलेलं आहे. बघा तुम्हाला दुसरी मी पातोळी करून दाखवते. अशाच पद्धतीने मी बाकीच्याही पातोळ्या तयार करणार आहे. थापताना असं एकदम पातळ थापायचं आहे, पाण्याचा हात लावत लावत थापायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता तुम्ही हळदीच्या पानांमध्ये जर तुम्ही हे कराल तर त्याचा सुगंध काही छान वेगळाच येतो आणि चवीला लागतात ह्या अशा पद्धतीच्या पाटोळ्या. इथे बघा मी पुन्हा तुम्हाला एक पातोळी करून दाखवलेली आहे. आता या पातोळ्या ज्याप्रमाणे आपण मोदक उकडवून घेतो त्याच पद्धतीने हे पातोळ्या आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही करंज्यांसारखे याला मुरड घालूनसुद्धा करू शकता. इथे गॅसवरती मी पाणी उकळवून घेतलेलं आहे. एक चाळणी ठेवणार आहे आणि त्या चाळणीमध्ये ज्या आपण पातोळ्या तयार केलेल्या आहेत त्या सर्व ठेवायच्या आहेत. इथे बघा तुम्ही, मी पातोळ्या तुम्हाला ठेवून दाखवते आहे. आणि या पातोळ्या आपल्याला पंधरा ते वीस मिनटं उकडवून घ्यायच्या आहेत, ज्याप्रमाणे आपण मोदक उकडवून घेतो त्याच पद्धतीने. आता याला झाकण लावून मी पंधरा मिनटासाठी असंच ठेवून देणार आहे. ह्याला पंधरा मिनटं लागतात, नाही झालं तर तुम्ही एक पाच मिनटं जास्त ठेवू शकता. इथे पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली पातोळ्या तयार आहेत. कशी चेक करायची आपण ते बघा, माझ्या हाताला पीठ लागत नाही आहे, म्हणजे आपल्या पातोळ्या छान अशा उकडून झालेल्या आहेत. छान असं खमंग वास सुवास सुटलेला आहे घरभर. इथे आपल्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.